नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये न्यायालयामार्फत नव्वद जागांसाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लिपिक अर्थात क्लर्क संवर्गातील हे पद आहे, ज्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला eighty thousand per month salary मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी एक्झाम सेंटर्स असणार आहेत. डिटेलमध्ये आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही क्वालिफाय होत असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांच्या रिक्रुटमेंट सेलमार्फत ही जाहिरात दहा जानेवारीला या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे, ज्यामध्ये क्लर्क संवर्गातील पदे या ठिकाणी किंवा पद जे आहे ते भरलं जात आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे तर बघू शकता, Engagement of Law Clerk cum Research Associate हे पद आहे जे या ठिकाणी भरलं जात आहे. शॉर्ट टर्म कॉन्ट्रॅक्ट असाइनमेंटवर हे भरलं जात आहे. अर्थात या ठिकाणी तुम्हाला पर मंथ मित्रांनो eighty thousand per month salary मिळत आहे. त्यामुळे जरी शॉर्ट टर्म कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असलं तरी तुम्ही जर क्वालिफाय होत असाल तर अप्लाय करणे महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी जो एक्सपिरियन्स मिळणार आहे प्लस सॅलरी बेनिफिट्स मिळणार आहे ते फार चांगले राहणार आहे. यामध्ये ते म्हणले की online applications are invited in terms of scheme of engaging Law Clerk cum Research Associate on short term contract assignment in the Supreme Court of India January twenty twenty four असं त्यांनी म्हणलेलं आहे. ज्यासाठी तुम्हाला पर मंथ या ठिकाणी remuneration eighty thousand per month या ठिकाणी मिळत आहे. पंचवीस सव्वीससाठी ही असाइनमेंट या ठिकाणी असणार आहे, ज्यामध्ये तुमचं शॉर्ट टर्म बेसिसवर या ठिकाणी सिलेक्शन होईल. अर्थात या ठिकाणी एक्झामच असणार आहे मित्रांनो, सर्व प्रोसेस फॉलो केली जाणार आहे. त्यामुळे या प्रोसेसमधून पार पडल्यानंतर तुम्हाला ही सॅल जॉब हा मिळत आहे. शॉर्ट टर्म जरी असला तरी सॅलरी बेनिफिट्स, एक्सपिरियन्स हा सर्व तुमचा चांगला या ठिकाणी राहणार आहे. पुढे बघा, यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. The candidate must be law graduate before taking up the assignment as law clerk having a bachelor degree in law तुमचे असणे आवश्यक आहे from any school, college, university, institute established by law in India. या व्यतिरिक्त the candidate studying in the fifth year of the five year integrated law course or the third year of the three year law course after graduation in any stream will also be eligible to apply असे त्यांनी म्हणलेलं. लास्ट इयरमध्ये असाल तर अप्लाय करू शकता, मात्र सिलेक्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं जे प्रूफ आहे क्वालिफिकेशन कंप्लीट असण्याचं ते तुम्हाला दाखवलं पाहिजे. त्याचबरोबर the candidate must have research and analytic skills, writing abilities and knowledge of कॉम्प्युटरचं knowledge असणे आवश्यक आहे, including retrieval of desired information from various search engine processes such as E S R, Manupatra, S S C Online, LexisNexis and Westlaw या सर्व टूल्सची तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट सर्वांसाठी जे एज लिमिट असणार आहे ते वीस ते बत्तीस वर्ष असणार आहे, जे तुम्हाला सात दोन दोन हजार पंचवीस रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे. या ठिकाणी मेथड ऑफ सिलेक्शन बघा, the selection process shall be conducted in three फेजेसमध्ये असणार आहे, ज्यामध्ये part one multiple choice questions असणार आहे, testing the ability to understand apply the law.
And Comprehension Skills. Part दोन असणार आहे सब्जेक्टिव्ह रिटन एक्झामिनेशन असणार आहे, covering writing and analytic skills आणि पार्ट तीन हा इंटरव्ह्यू असणार आहे. सो थ्री फेजेसमध्ये तुमचं हे सिलेक्शन या ठिकाणी मित्रांनो या पदासाठी होत आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो चॉईस ऑफ टेस्ट सेंटर. आता एक्झाम सेंटर्स कुठे कुठे असणार आहेत तुम्ही बघू शकता. Part one and part two shall be conducted on the same day in two sessions at twenty three cities across India. Part one and part टूची exam ही एकाच दिवशी होणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर मुंबई, नागपूर आणि पुणे ही एक्झाम सेंटर्स त्यांनी ठेवलेली आहेत. सो इतर स्टेटच्या कम्पेअर महाराष्ट्रामध्ये तीन एक्झाम सेंटर्स आहेत मित्रांनो. तुम्ही नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम त्या ठिकाणी देऊ शकता. अर्थात यामध्ये काही बदल होऊ शकतो, मात्र प्रोबेबली हीच एक्झाम सेंटर्स तुम्हाला या ठिकाणी राहणार आहेत. अर्ज करताना तुम्ही ही फिलअप करून नजीकचं एक्झाम सेंटर तुम्हाला चूज करता येईल. आता इकडे डेट ऑफ एक्झामिनेशन तुम्हाला ऑलरेडी त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे. नऊ मार्च दोन हजार पंचवीसला तुमची एक्झाम होणार आहे पार्ट वन, पार्ट टूची आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू जो असणार आहे ती प्रोसेस मित्रांनो पार पाडली जाईल. या ठिकाणी model answer key will be uploaded on the website, जे दहा तीन दोन हजार पंचवीसला लगेच मॉडेल आन्सर की सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल असंही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. सो सर्व डेट्स तुम्हाला अवेलेबल आहेत, त्या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल, माहिती घेता येईल. जर तुम्हाला कोणत्या क्वेश्चनबाबत डाऊट असतील आन्सर की नंतर, तर तुम्ही हंड्रेड पर क्वेश्चन तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करून त्याबाबतचं ऑब्जेक्शन क्रिएट करू शकता. जर व्हॅलिड असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी फाउंड व्हॅलिड असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते करता येईल. त्यानंतर बघा, Registration of application and payment of fees. यासाठी ऑनलाईन एस सी आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर अर्ज करायचे आहेत. चौदा एक दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होत आहेत. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येईल. आता या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी पाचशे रुपये मित्रांनो plus bank charges if applicable असतील तर तुम्हाला ते ऑनलाईन मोडमध्ये त्या ठिकाणी फिलअप करता येईल किंवा भरता येतील. ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही ही फी त्या ठिकाणी भरू शकता. या ठिकाणी मित्रांनो जी फी असणार आहे सर्वांसाठी सेमच या ठिकाणी राहणार आहे, जी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना भरायची आहे. अर्ज तारीख चौदा एक दोन हजार पंचवीस ते सात दोन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला करता येईल. सो डिटेलमध्ये मी माहिती प्रोव्हाइड केलेली आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या व्हिडिओबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.